El शहराला उजनी धरणातून पिण्याच्या पाण्यासाठी सहा हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदी पात्रात सोडला होता तब्बल पाच ते सहा दिवसानंतर उजनीचे पाणी चंद्रभागेत पोहोचले पंढरपूर सांगोला मंगळवेढा व सोलापूर या गावांना पिण्याच्या पाण्यासाठी व नदीकाठच्या पाणीपुरवठा योजनेसाठी उजनी धरणातून सोडलेल्या पाण्याचे भाविकातूनही समाधान व्यक्त होताना दिसत आहे नौका विहाराचाही आनंद घेता येत आहे आज वाल्मिकी संघाच्या वतीने आलेल्या पाण्याचे पूजन व चंद्रभागा आरती करण्यात आली आलेल्या पाण्यामुळे जवळपास सर्वच गावांना दिलासा मिळाला आहे नमस्कार माझं नाव श्याम गायकवाड आणि याच्या अगोदर आम्ही पंढरपूरला आलो पण त्यावेळेस काय चंद्रभागा पूर्ण कोरडी होती त्यामध्ये की पाणी नव्हतं समजा त्याच्यानंतर आता ह्या चक्करला आलो तर पूर्ण पाणी बघा तिकडे दाखवायचा पाणी पूर्ण आणि हे पाणी बघून आंघोळ वगैरे केली तर समाधान वाटलं दर्शना दर्शन, दर्शन वगैरे केले चांगलं वाटतं माझं नाव रावसाहेब पाटील आम्ही आटपाडीवरून आलो आहे आज खऱ्या अर्थानं पंढरपूरमध्ये आलेल्याचं समाधान मिळालं आज खऱ्या अर्थानं चंद्रबागा ही दुतळीवरून व्हायला मिळते ज्यावेळेस आम्ही पाठीमागच्या वेळेस आलो होतो वे हो त्यावेळेस नदीमध्ये अक्षरशः कोरडी पडली होती कुठेही पाण्याचा एकही थेंब दिसत नव्हता हो आज भरभरून समाधान वाटतं आहे आणि आज, आज आम्ही या पाण्यानं स्नान करून मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहे आणि आज, आज खूप समाधान वाटतंय पाणी आल्यामुळं माझं नाव योगेश शिवशंकर चंदनकडे मी नागपूर जिल्ह्यातनं टाकळघाट बाबाचं म्हणून प्रसिद्ध आहे तिथनं आलेलो आहे मी पंढरपूरला चंद्रभागेचं आज नदीमध्ये पाणी पाहून मी इतकं खुश झालेलं आहे आणि माझी ताई भाऊजीला भाशीला सगळ्यांना मी आंघोळीसाठी आणि दर्शनाला पंढरपूरला वारीला आणले आहे